नमस्कार मित्रांनो, welcome to S Class Education. तर मित्रांनो, हा एक प्रश्न बऱ्याचदा विचारला जातो की जर आपण दहावी आणि बारावीची बोर्ड परीक्षा लिहित असू आणि जर आपण क्रमाने प्रश्न नाही सोडवले तर मार्क्स कमी केले जातात का? आता क्रमाने प्रश्न सोडवणं म्हणजे काय, तर ज्याप्रमाणे प्रश्नपत्रिकेमध्ये दिलं आहे, क्वेश्चन नंबर वन दिला आहे, क्वेश्चन नंबर टू दिला आहे, क्वेश्चन नंबर थ्री दिला आहे, त्याप्रमाणेच आपण उत्तरपत्रिकेमध्ये सोडवायचं असतं. पण जर आपण क्रमाने न सोडवता सपोज मला रायटिंग स्किल आधी लिहायचं आहे किंवा मराठीमध्ये मला उपयोजित लेखन आधी लिहायचं आहे किंवा ट्वेल्थमध्ये असाल तर बायोलॉजीचा सपोज पेपर आहे आणि तुम्हाला शेवटचा प्रश्न आधी लिहायचा आहे, तर असं चालतं का? तर असं कुठेच मेन्शन नाही आहे की तुम्ही सिक्वेन्सनेच प्रश्न लिहिले पाहिजेत. पण पण असं आहे की हे बघा, आता ह्याच्यामध्ये दोन कॅटेगरीज आहेत. एक तर असे स्टुडंट्स की ज्यांना फक्त पासिंगपुरते वगैरे किंवा एक ॲव्हरेज स्कोअर मिळतो आहे आणि एक तर असे स्टुडंट्स की जे ऑलमोस्ट नाईंटी नाईंटी फाय वगैरे किंवा हंड्रेडपर्यंत असं काहीतरी स्कोअर त्यांना मिळतो आहे. तर अशा केसमध्ये जे पासिंग किंवा ॲव्हरेज मार्क्स मिळणारी मुलं आहेत त्यांनी कसाही पेपर लिहिला तरी पण चालू शकतो, कारण त्यांना काही पण करून एक्झामिनरला पास करायचं आहे किंवा त्यांना तो ॲव्हरेज स्कोअर द्यायचा आहे. ठीक आहे. सो अशा केसमध्ये तुम्ही जरी आधी कुठलाही प्रश्न लिहिलात, नंतर कुठलाही लिहिलात तरी पण चालेल, पण ट्राय करा की जर तुम्ही आधी सेक्शन फाईव्ह सॉल्व करतायत तर पूर्ण सेक्शन फाय कंप्लीट करा, मग फोर, मग थ्री, मग टू किंवा मग टू, मग थ्री, जसं पण तुम्हाला हवं असेल तसं करा, पण पूर्ण सेक्शन कंप्लीट करा. हे बघा, याच्याने असं काय तोटा होत नाही, पण काय होतं बघा, आता एक्झामिनर पेपर चेक करतोय, तुम्ही आधी फाय लिहिताय, मग तुम्ही टू लिहिलं, मग तुम्ही वन लिहिलं, तर तुम्हीच इमॅजिन करा की त्या एक्झामिनरला मार्क्स देताना किती त्रास होईल. आधी त्याने फायचे मार्क्स द्यायचे, मग सेकंडचे मार्क्स द्यायचे, मग ते सगळं ॲड करायचं. सो याच्यामध्ये त्याला त्रास होऊ शकतो. आणि तुम्हाला माहिती आहे की एक्झामिनरकडे एक पेपर आहे का, तर नाही, खूप सारे हजारो पेपर्स असतात. मग जर प्रत्येकाने असं केलं असेल तर एक्झामिनरचा मूड ठीक राहील का, तर नाही राहणार. मग त्याचा तो जो काही मूड आहे त्याचा इम्पॅक्ट तुमच्या पेपरवरती होऊ शकतो. सो असं होऊ देऊ नका. ट्राय करा की तुम्ही सिक्वेन्सने पेपर सॉल्व कराल आणि जर अगदीच शक्य नाही तर तुम्ही सिक्वेन्स बदलू शकता, पण शक्यतो सिक्वेन्सने पेपर सॉल्व करा. आणि आता जे मुलं असे आहेत की ज्यांना ऑलमोस्ट नाईंटीपर्यंत किंवा एटी फाय नाईंटीच्या वरती वगैरे स्कोअर त्यांचा होत असतो, तर अशांनी ट्राय करा की तुम्ही सिक्वेन्सनेच पेपर सॉल्व करा. कारण कधी कधी काय होतं की त्यांना तुमचे मार्क्स कमी करायचे आहेत, म्हणजे तुम्हाला अगदी हंड्रेड आउट ऑफ हंड्रेड मिळतात, पण त्यांना तुम्हाला नाही द्यायचे तेवढे मार्क्स, कारण त्यांना त्यां तुमचे मार्क्स कमी करायचे आहेत. मग अशा केसेसमध्ये तुम्ही जर असं काही केलं असेल, सिक्वेन्सने पेपर नाही सॉल्व केला आहे, कुठला पण प्रश्न कुठे पण लिहिला आहे, तर अशा केसमध्ये इव्हन तुमचे सगळे प्रश्न किंवा सगळे उत्तरं बरोबर असून पण तुमचे मार्क्स तिथे एखादा अर्धा मार्क कापला जाऊ शकतो, कारण तुम्ही सगळं सिक्वेन्समध्ये नाही लिहिलं आहे यासाठी. पण जर तुम्हाला कमी मार्क्स मिळत असतील, साधारणतः पस्तीस किंवा त्याच्या आसपास मार्क्स असतील, तर तुम्ही कसाही पेपर लिहिलात तरी पण एक्झामिनरला तुम्हाला पास करायचा आहे, त्याच्यामुळे तुमचा सिक्वेन्स कसाही असेल तरी पण चालू शकतो. आफ्टर that next आहे की ज्यांना चांगले मार्क्स मिळत आहेत, म्हणजे तुम्ही सराव परीक्षा वगैरे दिली असेल किंवा तुम्हाला कॉन्फिडन्स आहे की मला ऑलमोस्ट नाईंटी फायच्या वर वगैरे मार्क्स मिळतील, तर प्लीज तुम्ही पेपर प्रेझेंटेशनवरती पण लक्ष द्या. इवन त्याचा इम्पॅक्ट जास्त पडत नसला तरी पण तुम्ही जर जास्त चांगले तुम्हाला मार्क्स मिळत असतील आणि तुम्ही कुठे कुठे थोड्याफार चुका केल्या किंवा काट का कट कट केलेत काही शब्द, किंवा काही लाईन्स वगैरे तुम्ही व्यवस्थित, म्हणजे त्या बाजूच्या लाईन्स नाही बरं का, म्हणजे प्रश्नामध्ये डायग्राम्समध्ये काही लाईन्स किंवा डायग्राम थोडं प्रॉपर नाही आहे, इकडे तिकडे हललेलं वगैरे आहे, तर अशा केसमध्ये तुमचे मार्क्स जाऊ शकतात. ठीक आहे. सो त्याच्यामुळे तुम्हाला जर चांगले मार्क्स मिळत असतील तर प्लीज डायग्राम प्रॉपर ड्रॉ करणं असेल, हँडरायटिंग थोडंफार मेंटेन ठेवणं असेल, प्रश्नांचा सिक्वेन्स सिक्वेन्स व्यवस्थित ठेवणं असेल, थोड्या चुका किंवा खाडाखोड कमी करणं असेल, हे सगळं तुम्हाला करावं लागेल, कारण तुमचे मार्क्स तुम्हाला कट होण्यापासून वाचवायचे आहेत. ठीक आहे. सो I hope तुम्हाला याचा आन्सर मिळाला असेल. एक थोडक्यात रिकॅप, जरी तुम्ही प्रश्न क्रमाने नाही सोडवले तरी पण जास्त काही फरक नाही पडणार जर तुमचा स्कोर ॲव्हरेज किंवा बिलो ॲव्हरेज आहे तर. पण अबव ॲव्हरेज जर स्कोर असेल किंवा एक टॉप रेंजमध्ये जर स्कोर असेल तर मात्र तुमच्या उत्तरावरती त्याचा फरक पडू शकतो. पण प्लीज ट्राय करा की तुम्ही सिक्वेन्सने क्वेश्चन सॉल्व कराल, एक्झामिनरच्या मूडशी प्लीज खेळू नका. त्याच्यामुळे प्लीज तुम्ही सिक्वेन्सने क्वेश्चन सॉल्व करा. पहिला प्रश्न पहिल्यांदा, दुसरा प्रश्न दुसऱ्यांदाच सॉल्व करा. आता मध्ये असं होतं की तुम्हाला सपोज एखादा प्रश्न येत नाही आहे, पहिल्या प्रश्नामधला डी येत नाही आहे, पण तुम्हाला क्वेश्चन नंबर टूमधला ए बी सी सगळं येते, तर अशा केसमध्ये पहिल्या प्रश्नामधल्या डीला जागा सोडा आणि मगच दुसरा क्वेश्चन स्टार्ट करा. ठीक आहे. असं करू नका की आधी जे येते ते सगळं लिहायचं आणि मग जे येत नाही आहे, मग पहिल्यातला सी येत नाही आहे, दुसऱ्यातला बी येत नाही आहे, तर सगळं एकदम शेवटी लिहायचं, असं नका करू. पहिल्या क्वेश्चनमधला ए बी सी लिहिलं आहे, डी येत नाही आहे, डीला अंदाजे किती जागा लागू शकते, एक पानभर जागा वगैरे तुम्ही सोडून ठेवा. ठीक आहे. आणि दुसरा प्रश्न दुसऱ्या पानावरती सुरू करा. ओके, जेणेकरून एक्झामिनरला पण इवन इवन ती जागा शिल्लक राहिली शेवटपर्यंत तरी पण चालेल, त्याच्यावरती पेन्सिलने जस्ट एक काट मारा त्या रिकाम्या पानावरती किंवा नाही मारलं तरी पण चालेल. पण शेवटी असं करू नका की सगळं एकदम कन्फ्युजन केलं आहे, कारण एक्झामिनरला तो एक्झामिनर काय करतात, पहिला प्रश्न इथे संपला की त्याचे मार्क्स त्यांनी त्यांनी लिहिलेले असतात, म्हणजे त्याचे मार्क्स ते लिहून ठेवतात की पहिल्या प्रश्नाला या विद्यार्थ्याला दहा मार्क्स मिळालेत. इवन तुम्ही त्याच्यामधला अर्धा प्रश्न शेवटी लिहिला आहे तर एक्झामिनरला थोडीच माहिती आहे तुम्ही शेवटी लिहिलं आहे. ठीक आहे, ही डझंट नो ना की तुम्ही शेवटी लिहिलं आहे. मग अशा केसमध्ये त्यांना पुन्हा एकदा ते मार्क्स कट करावे लागतात, परत लिहावं लागतं. सो प्लीज त्यांना त्रास देऊ नका. ट्राय करा की तुम्ही तिथे जागा सोडाल आणि तिथे परत तुमचा पेपर जेव्हा होईल किंवा तुम्हाला जेव्हा आठवेल तेव्हा तुम्ही तिथे तुमचा आन्सर लिहू शकता. ठीक आहे, असं तुम्हाला सगळ्याच क्वेश्चन्ससाठी फॉलो करायचं आहे. सो I hope की तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील आणि अजून जर तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही ते सगळे खाली कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता, तुमच्या क्वेश्चन्सचे आन्सर्स दिले जातील. So thank you so much for watching this video and best of luck for your exams. Bye bye.